नमस्कार मित्रांनो, जय बजरंग गॅरेज राजूर पाटी. माझं नाव निलेश गरुड. हे बघा, आपल्याकडं 10 फुटी पिकअप लागली आहे कामासाठी. हे बघा बंपर, बंपरचं मटेरियल बघा ते. त्याच्यानंतर आपण साईडला सहा अँगल मारलेले आहेत. 2 इंची फुल साईज आहे. फळ्या 4 बाय 1 फुल साईज फळी आहे. त्याच्यानंतर वरती डी पाईप लावलेला आहे, रिबिटिंग केलेली आहे. अजून गाडीचं काम चालू आहे, तरी पण बघा फाळकं बिळकं कसं आहेत आणि पाठीमागचं बंपर, त्यानंतर तेलम जाळ्या आणि फाळक्याला 2 2 बाय 5 mmची फुल साईज पट्टी आहे, हुकं आहेत. बघा तुम्ही, गाडी अशा प्रकारे बनवली आहेत. कोणाला जर बनवायची असेल तर संपर्क करा आणि चांगल्या रेटमध्ये गाडी बनवून मिळेल तुम्हाला. बघा, त्याच्यानंतर आपल्याकडं कार सर्व्हिस पण होती. डेंटिंग, पेंटिंग, इंजन काम वगैरे सगळं काय टोटल अवजार आहे आणि शेती अवजार आहे आपल्याकडं. ट्रॉली, ट्रॅक्टरचे व्ही या प्रकारचे इंजन कामं, इंडिका, त्यानंतर प्लस आपल्याकडं अशा प्रकारच्या गाड्या येतात, त्या इंजन काम वगैरे, त्याच्यानंतर डेंटिंग, पेंटिंग जे काय असेल ते, व्हील रेसिंग वगैरे टोटली काम आपल्याकडे होता आणि एकदम गाडीचे काम एकदम कडक क्वालिटीत करून देण्यात येईल आणि गॅरंटी पण राहील कामाची. त्या बाबतीत कुठली काही अडचण येणार नाही. ज्याला काही प्रॉब्लेम असेल, त्यानंतर आपल्याकडे टोईंग सर्व्हिस पण आहेत. ज्याला कोणाला गरज असेल त्यांनी संपर्क करा. यानंतर आपल्याकडं ट्रेन सर्व्हिस आहे. आपल्याकडं कधी पण कुणाला रात्री बेरात्री कुठेही काही प्रॉब्लेम आला, कधी पण कॉन्टॅक्ट करा. त्या रात्रीला आपण तिथं गाडी उचलायला येऊ शकतोय. हा माझा नंबर आहे 9637204024. या नंबरला तुम्ही संपर्क करा. कधी पण तुमची गाडी कुठं पण असो, कॉल करू शकता बिंदास. त्या त्या रात्रीला तुमच्यापर्यंत पोचल ही 100% गॅरंटी. अशा प्रकारे ट्रॉल्या पण बनवल्या जातात आणि शेतीचे जे काही ट्रॅक्टरचे अवजार आहेत ते पण बनवले जातात. ज्यांना कोणाला गरज असेल, योग्य दरात तुम्हाला बनवून भेटेल याची 100% गॅरंटी देऊन सांगणार आणि जे जे काय मटेरियल बनल त्याची पण तुम्हाला खात्रीशीर गॅरंटी भेटेल. त्यानंतर बघा, टँकर बनवलेला आहे आपण. या टँकरची क्वालिटी बघा, टाकीची क्वालिटी बघा. टाकी एक नंबर बनवली गेली आहे. 3 mmच्या पत्र्यात टाकी बनवलेली आहे. टाकीची किंमत आहे 1,95,000 रुपये. बघा कशा प्रकारे गाडी बनवली आहे आणि कोणाला जरी बनवायची असेल, 100% आपण त्याला योग्य दरात आपण बनवून देऊ. अशा प्रकारे ऑटोमोबाईल फील्डचे कामं तुम्हाला सगळ्या योग्य दरात किमतीत करून भेटेल. तुम्ही बिंदास संपर्क साधा. नाशिकपासून आपलं गॅरेज 15 किलोमीटर अंतरावर आहे, राजूर पाटी गुरुद्वारच्या शेजारी जय बजरंग गॅरेज. या प्रकारे तुम्ही संपर्क.
मुंबईकडनं जाताना.